नमस्कार, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. आणि सकाळची वेळ आहे, अकरा वगैरे वाजले असतील आणि मी अशी जरा बऱ्यापैकी ड्रेसमध्ये दिसतीये, कारण की आज आर्याची पेरेंट्स टीचर मीटिंग होती. तर श्री आणि मी दोघेही गेलो होतो दोघींना घेऊन मीटिंगला. तर काही अगदी बेसिक गोष्टींसाठीच मीटिंग होती.
मम्मा, मला मम्मा, मम्मा हे करणार.
तर जाऊन आलो आणि म्हणजे आता काहीच कामं झालेली नाही आहेत घरातली. आणि घरातला पसारा तुम्ही पाहू शकता
मम्मी, हे मम्मी.
हे लहान घराचे तोटे आहेत की काय, की पसारा एवढा दिसतो का? एका वेळेस मी दोन दोन मुलींना वाढवतीये त्याचं आहे की काय, ते बिछाना आहे जो मला ह्या बेडमध्ये टाकायचा आहे, तर त्यामुळे मी तो चेअरवर ठेवलेला आहे आणि सगळीच कामं करायची आहेत. पण मी म्हटलं आधी मुलींना भरूयात, तर मुलींचा खाऊ ठेवलेला आहे बनवायला. आणि मी आता चहा घेतला आधी. चहा आपल्याला खूप गरजेचा आहे जर हे सगळं करायचं असेल तर. आणि थोडंसं माइंड फ्रेश आणि मनाची तयारी केली की या सगळ्या गोष्टी होऊन जातात. तर आता मी आधी काय करणार, त्या दोघींना भरवणार. एक तर त्या खेळतील, पण इरा मला वाटतं इरा झोपते, कारण इरा बारा साडेबाराला झोपते. त्या पुढे मग माझी कामं सुरू होणार. मशीन झाली आहे, कपडे सुकायला टाकायचे आहेत. आणि आज भरपूर पायपुसण्या वगैरे आणि कापडं होती धुवायची. जशी सपोज आता इरा सू करते सारखी, तर ते पुसून पुसून जे कापड जमा झाले होते कालचे दिवसभराचे, तर ते सगळे मी धुवून टाकले, तर ते पण सुकायला टाकायचं. तर ऊन आहे तर त्याचा फायदा मी उचलायला पाहिजे, सो ते सुकायला टाकायचं आहे. आणि घर आवरायचं आहे एकूणच सगळं. आणि किचनमध्ये थोडीशीच भांडी आहेत, ते ती आवरायची. म्हणजेच काय एकूण सगळंच काम बाकी आहे. एनिवेज, तर आता प्रायोरिटी तर माझी ही आहे, ही प्रायोरिटी आहे, ह्यांना इग्नोर करून चालणार नाही. तर आधी ह्यांची कामं करूयात आणि मग बाकीची कामं करूयात. टेन्शन घेत नाही मी, जसं होईल तसं, कारण की ह्यांना काही वाटायला नको. म्हणजे यांचं खाणं पिणं, झोप, आंघोळ पांघोळ जे काही यांचं असेल ते वेळेत व्हायला पाहिजे, व्यवस्थित व्हायला पाहिजे, ते महत्त्वाचं आहे. घरातलं काय आपलं रोजचंच आहे, ते होत राहणार. तुम्ही पण असंच करता का? जर तुम्ही असे लहान लहान मुलांचे पेरेंट्स असाल तर? मी तरी असंच करते. मला घर स्वच्छ असणं आणि घरात पसारा असणं ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. घर स्वच्छ असणं म्हणजे तिथं घाण नाही पाहिजे, हायजीन मेंटेन पाहिजे. जसं तुमचं फ्लोअर क्लीन पाहिजे, तुमचा बिछाना क्लीन पाहिजे, तुम्ही जे बाळांना कपडे घालता किंवा स्वतःला घालता ते क्लीन पाहिजे, त्यांचं खाणं पिणं व्यवस्थित पाहिजे, ह्या गोष्टी महत्त्वाच्या. आणि हे तर सगळं निघतच राहणार, ह्याच्याशिवाय मग ते काय करणार? आपल्याला तर कामं आहेत भरपूर करायला, सो आपण बिझी आहोत, पण हे काय करणार? सो मग त्यांच्यासाठी हे बिझी राहण्यासाठी. सो येस, आता ह्या मस्त खेळत आहेत, तोपर्यंत मी खाऊ बनवायला ठेवला आहे आणि आता त्यांना भरवते. इरा झोपली तर मला फटाफट करता येईल, इरा नाही झोपली तर मग आपल्या नेहमीच्या स्पीडने. So yes, stay connected. काय
आम्ही आता नाही खेळणार आहे.
का ग?
आम्ही दोघं
काय झालं? काय दोघी बहिणी खेळणार आहेत?
नाही, पकला पकली
मग पकडा पकडी ह्याच्यामध्ये खेळण्यांमध्ये मग
नाही, ते मी आता सगळं भरते.
ठेवतेस का? ओके, दोघी मिळून ठेवणार का? ठीक आहे. इरू, इरा, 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 तुम्ही दोघी ठेवताय ना ते? त्याला सरळ कर आणि खेळणी टाक त्याच्यात बेटा. <laughs> हॅलो एव्हरीवन, तर मी आता आली किचनमध्ये आणि किचनमध्ये ही भांडी जी की लावायची असतात ना, ती मला बिलकुल नाही आवडत. तुम्ही काही म्हणा, पण हे काम मला अजिबात नाही आवडत. पण काय करणार, काही ऑप्शन नाही आणि माझ्याशिवाय दुसरं कोण करणारही नाही. सो ही भांडी मलाच लावायची आहेत. सो पटपट लावून घेते. इन बिटवीन इरा झोपली आहे म्हणून मी किचनमध्ये आली आहे बरं का, <laughs> त्याशिवाय पॉसिबल नाही आहे हे. आणि हळूहळू लावते. आणि इथे आर्या आली आहे, कारण की इरा झोपली आहे म्हणून मात्र आर्याला थोडंसं बोर होतं आहे आणि मग ती थोडंसं काहीतरी करते, परत येते माझ्याशी बोलते, परत जाते, परत येते, असं तिचं चालू असतं. कारण की तिला कोणी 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 ना कोणी हवंच असतं तिच्यासोबत. सो इरा आणि ती खेळतात चांगल्या बऱ्यापैकी खेळतात, थोडंसं भांडतात, थोडंसं. I am so sorry, <laughs> इथे वाटी होती आणि ती इराने पाय मारून खाली पडली आहे. सो येस, आणि आता मी फटाफट ही भांडी लावून घेते. भांडी लावणं big task as usual. So मला इथे काय सांगायचं आहे नेमकं की मुलींना मॅनेज करणं थोडंसं म्हणजे मनापासून तर आनंदी आहे, पण एक फिजिकल ना कधी कधी असं बॉडी सांगून टाकते की आता बास अक्षू इथे थांब जरा, <laughs> तर असं पण कधी कधी होतं आणि त्यामुळे पण ह्या गोष्टी राहून जातात. आणि तुम्ही म्हणाल मग एवढं निवांत तू कामं करतेस, दुपार होतेस, तर हेच कारण आहे. कारण की मला हे जे काही करायचं आहे ना ते मला सगळं मनापासून करायचं आहे. उगाच नाही का हां बाबा आता हे काम आहे, आता ते काम आहे, आता ते काम, असं मला नाही करायचं. जे काही करायचं मला मनापासून करायचं आहे, आवडीने करायचं आहे. मग त्या काही असो, ऑब्व्हियसली मुलींची कामं तर मी अगदी मनापासून आणि आवडीनं करते आहे, पण जशी घरातली कामं आहे, आता सपोज आता मी इथं घर म्हणजे किचन आवरते आहे, भांडी घासते आहे, हेही मला मनापासूनच करायचं आहे, कारण की हा माझा संसार आहे आणि दुसरं कोण करणारही नाही आहे, हाही पॉईंट आहे तिथे. तर म्हणून मग मनाची तयारी म्हणजे बॉडीपेक्षा मनाची तयारी हे असणं जास्त गरजेचं आहे इथे. तर आता फटाफट भांडी घासून घेते. इन बिटवीन आर्या पण इथेच आली होती आणि ती माझ्याशी गप्पा मारत होती आणि मी थोडी थोडी बघते की मी आज दिसतीये का नीट, <laughs> कारण की ना मला कळतच नाही बऱ्याचदा की मी ट्रायपॉड ठेवू कसा.
सो फटाफट आता भांडी घासून घेते आणि आर्याशी गप्पा मारते. आणि आमचं जे काही चाललं आहे ते हळूहळू चाललं आहे, कारण की इरा मॅडम झोपलेल्या आहेत. आणि आत्ता मात्र व्हॉइस ओव्हर देताना इरा जागी आहे बरं का. आणि इथे मी काय केलं माहिती आहे का, काल मिस्टरांचा <laughs> माझ्या एक टॉवेल होता, तर तो टॉवेल मी इथे यूज केला आहे भांडी ठेवण्यासाठी. कारण काय होतं आत्ता ना पावसाळ्यामध्ये भांडी ना लवकर सुकतच नाही. थंडीत तरी ओके आहे, पण पावसाळ्यात का काय माहिती सुकतच नाही, पाणी तसंच असतं. मग पुसून पुसून लावायला ना जास्त वेळ लागतो. त्यामुळे जर असं काहीतरी कापड घेतलं आणि त्यावर भांडी पालथी घातली ना, म्हणजे आपण जाळीत ठेवतो ना त्या मानाने ह्याच्यावर लवकर सुकतात भांडी, असं मला वाटतं. म्हणजे हा माझा अनुभव आहे, तुम्ही ट्राय केलं असेल तर मला सांगा. आणि इथे मी तेच कर केलं, मिस्टरांचा टॉवेल घेतला, त्यांना नव्हता द्यायचा, पण मी त्यांना कसं तरी कन्व्हिन्स केलं, अरे जुना आहे, असं आहे तसं आहे, म्हणून मग तो फायनली मला हो बोलला. आणि मग मी त्याचा टॉवेल घेतला. आणि इथं माझ्या डोक्यावर तुम्हाला कपडे दिसत असतील ना, तर ते ॲक्च्युली आहे ना किचनमध्ये अशा आम्ही दोऱ्या बांधलेल्या आहेत. जर तुम्ही माझे खूप आधीचे व्लॉग पाहिले असेल तर तुम्हाला माहिती असेल. तर किचनमध्ये मी परत दोरी बांधली आहे, कारण की पावसाळ्यामध्ये ना बाहेर कपडे सुकत नाहीत गॅलरीमध्ये. तर मी काय करते, आमचे जे मोठे मोठे कपडे आहेत ते मी बाहेर सुक सुकायला टाकते, मुलींचे मात्र मी बाहेर टाकतच नाही, डिरेक्टली घरात टाकते पाऊस असेल तर. कारण की काय होतं, त्यांचे सुकणं गरजेचे आहे, कारण की दिवसातनं चार चार पाच पाच ड्रेसेस त्यांना लागतात. कारण की सतत काहीतरी खाल्लं आहे किंवा कधी वॉमिटिंग केली आहे, कधी सू केली आहे, कधी शी केली आहे, असं काही ना काही चालूच असतं त्यांचं. त्यामुळे भरपूर त्यांचे कपडे होतात आणि ते सतत मग सुक धुवायला सुकवायला लागतात, आणि म्हणून मग मी घरात टाकते. आणि मग जर जागा असेलच तर मग कधी कधी आमचे पण घरात टाकते, अदरवाईज मग आधी आमचे बाहेरच सुकवते. आणि इथे ना होत आली आहेत भांडी जवळपास माझी, आणि आर्याला बोर होते म्हणून मग आर्याला मी काहीतरी खाऊ दिला. काजू तिला खूप आवडतात, सो मग मी तिला काजू दिला आणि थोड्या वेळानं मग ती काजू खायला गेली. आणि असंच मग मला काय बोलतात ते वेळेचा सदुपयोग करून घ्यावा लागतो, कारण की ह्याच्याशिवाय काही ऑप्शनच नाही आहे. एनिवे चला आता होत आलं आहे, आवरते पटपट. इथे तिला सू आली आहे ॲक्च्युली, आणि ती मला तेच सांगते, मम्मा मला सू आली आहे, मला जायचं आहे, तर मी तिला आता घेऊन जाते. हॅलो एव्हरीवन, तर तुम्ही पाहू शकतास अशा प्रकारे माझा ओटा आणि सिंक हा एरिया सगळा एकदम चकाचक झालेला आहे. आणि आता मी पुढची कामं करण्याआधी काय करणार आहे, कसं दिसतंय, थोडा बाहेरचा आवाज येतो ना, एनिवेज थोडा टी व्हीचा पण आवाज आहे. तर पुढची कामं करण्याआधी मी काय करते, मुलींचा वरण भाताचा कुकर लावते, सो that इरा उठली किंवा आर्याला भूक लागली तर मला तिला पटकन खाऊ घालता येईल. सो येस, पटकन कुकर लावते आणि मग पुढे काय करते तुमच्याशी शेअर करते. इथे ना आता मी पुन्हा व्हॉइस ओव्हर करते आहे. इथे ना टबमध्ये जे कपडे दिसतात तेच ते पायपुसण्या वगैरे त्या मी धुवून ठेवल्यात आणि बादलीमध्ये जे कपडे दिसतात ते आजचे निघलेले कपडे आहेत आणि इवन मशीनवर पण, पण मशीनच्या आतमध्ये मात्र धुतलेले कपडे होते. तर ते आधी धुतलेले कपडे काढते आणि सुकायला टाकते, जेणेकरून आता ते सुकतील, कारण की ऊन आहे, अजूनही पाऊस नाही, म्हणजे भुरभुर येते आणि जातोही परत लगेच. सो येस, आणि आता मी संध्याकाळचं व्हॉइस ओव्हर देते तर थोडासा बाहेरचा पण आवाज येईल, तर प्लीज बेअर. आणि आता गॅलरीमध्ये मी हे सगळे कपडे असे सुकायला टाकलेत, कारण की पाऊस नाही आहे, भुरभुर येते आणि जाते. आणि थोडेफार कपडे जे नाही बसले ते मग मी असे खिडकीत टाकले, जसं की मुलींच्या पॅन्ट्स वगैरे. तर अशा पद्धतीनं मस्त असे कपडे सुकायला टाकलेत. हॅलो एव्हरीवन, तर आता संध्याकाळचे वाजलेत पाच आणि मी आता ना सागरवेणी घातली आहे. शेजारची जी वैष्णवी आहे तर तिने मला सागरवेणी घातली. थोडासा पसारा आहे तो मी इग्नोर करा, कारण की मला ना परत आता संध्याकाळ झाली की माझी सर्दी वाढते, त्याच्यामुळे ना मला बोलताच येत नाही नीट. हां, तर असं झालं की सकाळी तर मी रुटीन शूट करायला सुरुवात केली, पण माझं रुटीन पूर्णपणे दाखवता नाही आलं, कारण की दुपारनंतर मम्मी आली होती माझी. खूप दिवसानंतर आज माझी मम्मी आली. सो मग ती आली की मुलींचा खूप गोंधळ असतो, मुलींना ती खूप म्हणजे आवडते आणि तिच्यासोबत खेळायचं असतं, मस्ती करायची असते, सगळा त्यांचा दंगा दंगा चालू असतो. त्यामुळे मग मी पुढे काही शूट नाही केलं. मग आम्ही जेवलो वगैरे मस्त आणि भरपूर वेळ म्हणजे गप्पांमध्ये आणि खेळण्यामध्येच गेला. आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी मम्मी गेली आणि इवन आर्याला पण सोबत घेऊन गेली आहे, कारण की तिकडे माझ्या भावाची मुलगी आहे. आर्या एवढीच आहे ती, आर्यापेक्षा एक दोन चार महिन्यानेच मोठी आहे. तर मग तिच्याकडे गेली आहे. मग आता ते बागेत जाणार आहेत सगळे आणि आर्या आज तिकडेच राहणार आहे आणि उद्या येणार आहे. तर फर्स्ट टाईम असं झालं आहे की आर्या राहण्यासाठी गेली आहे. याच्या आधी गेली आहे, पण नंतर आम्ही जायचो मागून आणि मग तिला घेऊन यायचो. पण आज तर आम्ही जाणार नाही आहोत, कारण की श्री ऑफिसवरनं लेट येईल. श्रीला अजून माहिती नाही आहे ती गेली आहे म्हणून. सो तसं आहे. तर let's see. आणि हां, मेन म्हणजे माझा रुटीनचा जो व्लॉग होता तर तो अर्धवट राहिला एनिवेज. तर असंच चालणार आहे बघा, जे काही होईल ते ते मी तुमच्याशी शेअर करेल. प्रॉपर असं नाही शेअर करू शकत, थोडं थोडं शेअर करेल, कारण की <laughs> तुम्हाला माहितीच आहे, मुलींमुळे जसं सिक्वेन्स ठरवला आहे तसाच होईल असं नाही आहे. सो येस, आणि इथेच थांबते. कसा वाटला व्लॉग मला सांगा कमेंट करून आणि काय बोलतात लाईक शेअर सबस्क्राईब करा, <laughs> जेणेकरून ना मला कळेल की तुम्हाला आवडते का नाही लाईक केल्याने. आणि कमेंट करून सांगा कसं वाटतं आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्लॉग आवडतील पाहायला तसंही मला सांगा कमेंट करून, जेणेकरून मी ना तसे व्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेन. तर येस, उद्या भेटते एका छानशा व्लॉगसहित. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.